नमस्कार, आपण पाहताय जनसूर्य न्यूज विटा. भाळवणीतील अशोक कांबळे, पांडुरंग कांबळे, विजय कांबळे तसेच इतर शेतकरी या ग्रामस्थांच्या वतीने गट नंबर 780/1 स्वतःच्या जागेतून जाणारा रस्ता हा नकाशाला नाही, परंतु काही समाजकंटक जाणीवपूर्वक प्रशासनाची दिशाभूल करत आहेत. यासाठी योग्य तो न्याय मिळावा. उद्या दिनांक सोमवार 26/2/2024 रोजी विटा तहसील येथे आमरण उपोषण छेडण्यात येणार आहे.
मला नको जरी म्हटलं तरी एखाद्या एखाद्यांच्या टग्यांनी संपूर्ण जणांनी ही जागा आमची बळकवण्याचं धरलेलं आहे. तर याच्यावरती आपण स्वतंत्र विचार करून आम्हाला काहीतरी निर्णय द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.
भाळवणीमध्ये हे बौद्ध समाजाच्या मालकीची 780 गट नंबर असणारा, याच्यामध्ये जवळजवळ मला वाटतंय 2022 पासून ही वाद चालू आहे आणि आजपर्यंत आमच्या लोकांनी यांना जी परमिशन ठेवलं खुलेआम की बाबा आम्हाला धन देण्यासाठी जी आमची जागा आहे इथं खाली स्मशानभूमी, ती आमच्यासाठी या जायासाठी जी आम्ही ठेवलेली वाट आहे ती वाट ही असणारी लोक सिद्ध करायला लागलीत की आमची पूर्वपार वहिवाट आहे. आणि हेच म्हणणं धरून तहसीलदार साहेबांनी परवाचा जो निकाल दिला आहे आम्हाला की वहिवाट ही स्वतः तुमच्या मालकीनं तुम्ही खुली करून देण्यात यावी. तर मला असं म्हणायचं आहे की तहसीलदार साहेबांनी बऱ्याचशाच गोष्टीत न लक्ष घालता हा निकाल दिलेला आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की याची चौकशी खोलपर्यंत जाऊन चौकशी झाली पाहिजे आहे. तहसीलदारनं कुठल्या बेसवर हा निकाल आमचा सिद्ध केला, माझ्या कुठल्याही आज्या पंजानं यांना संमती दिली की बाबा इथं रस्ता आहे किंवा निकाल झालेला आहे, कुठल्याही आज्यानं किंवा पज्जानं किंवा माझ्या वडिलार्जित कुठल्याही थोर बांधवांनी यांना संमती दिलेली नाही. आणि भविष्यात माझ्या लेकरा बाळासनी गावामध्ये असणारी जागा ती आहे, ती अपुरी जागा आहे. आणि भविष्यात जिथं ही वहिवाट सिद्ध केली तहसीलदार साहेबानं त्या ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की दुधापा परसू कांबळे नावाचा एक आमच्या समाजामध्ये माणूस आहे, त्यांचे आता नातू आहेत, लेक आहेत, त्यांना राहण्याची ती फार मोठी अडचण आहे गावामध्ये. त्यांनी महाराष्ट्रात कुठेही त्यांचा दुसरीकडे 7-12 उतारा काढून दाखवावा. आणि तहसीलदारांनी जी वहिवाट सिद्ध केली ती चुकीची वहिवाट सिद्ध केलेली आहे असं आम्ही म्हणतो, पण ती वहिवाट सिद्ध करत असताना तहसीलदार साहेबांनी थोडंसं आमचा विचार किंवा आमचं काहीतरी थोडंसं विचार करणं गरजेचं होतं. न्यायदेवता जर अशा पद्धतीने जर असेल तर हा माझ्या भाळवणी गावावर फार मोठा अन्याय आणि घाला घातलेला आहे. म्हणून आम्ही उद्यापासून आमरण उपोषण बायका पोरासहित विट्यामध्ये करत आहोत. तरी शासनाने याची लवकरात लवकर दखल घेऊन आम्ही त्यांना पर्याय पहिल्या स्टार्टला बैठकीला आले त्यावेळेला पर्याय मार्ग म्हणून त्यांना सांगितलं होतं की दक्षिण पश्चिम असा रस्ता आम्ही त्या सर्वेनं द्यायला तयार आहे त्यांना. तरी सुद्धा त्यांनी आमच्यावर म्हणलेत की आम्हाला उत्तरेनं तुमच्या ह्याच्यातून रस्ता पाहिजे आहे. उत्तरेनं देताना आमच्या समाजाची कमीत कमी 1.5 ते 2 एकर जमीन जाते.
आणि पूल कुणीकडे राहिला आणि वहिवाट कुणीकडे सिद्ध करतात आणि हे वहिवाट जे आहे ती तिने त्यांना जर पाहिजे असेल तर तिने पुलाच्या नीट तिने वरती काढावी अशी आमची साहेबांना विनंती आहे. आणि आमचं ज्या ठिकाणी आत्ता जी चालू आहे तिथं आम्हाला खात्री आहे की तिथं जर योग्य पद्धतीनं माझ्या समाजाला न्याय मिळेल अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. वहिवाट सिद्ध करतात पण माझ्या समाजाची मशानभूमी उघड्यावर आहे, त्यांना चार डाम टाकून पत्र टाकून द्यायचं झालं नाही गावाला, पण पाणी पुरवठा आहे आणि काय आहे सिद्ध करतात आणि वहिवाट सिद्ध करतात. पाणी पुरवठ्याला आम्ही कुठेही अडवलेलं नाही आणि अडवणार सुद्धा नाही. पाणी पुरवठ्याचा रस्ता हा आम्ही तिकडून पश्चिम दक्षिण ह्या साईडनं आम्ही पाणी पुरवठ्याला द्यायला तयार आहे. त्यांच्या ऊसासाठी जे नाटक यांचं चाललंय आणि पाणी पुरवठ्याचं जे पुढं भाव करतात ती, तर आम्ही पाणी पुरवठ्याला कुठेही माझ्या समाजानं किंवा आम्ही कुणीही अडवलेलं नाही. आणि लवकरात लवकर आम्हाला योग्य पद्धतीनं प्रांत साहेबांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने न्याय द्यावा अशी आमची समाजाची पूर्ण अपेक्षा आहे. आणि उद्या आम्ही याच्यासाठी आमरण उपोषणला आम्ही विट्यामध्ये बसत आहोत बायका पोरासहित.